पाचच मिनिट घेणार आहे, फक्त पाच मिनिट. माझं भाषण चालू आहे, पण मी म्हंटल देवा भाऊ आल्यानंतर कथोरे साहेब पाच मिनिट बोलायला मिळालं पाहिजे. का मिळालं पाहिजे? कारण आमच्या या लाडक्या देवा भाऊने या राज्यातल्या बहिणींना जो सन्मान दिलाय त्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. देवा भाऊ, लोक म्हणतात रवी दादा आम्हाला मतदान नाही केलं तर लाडकी बहीण योजना बंद करू. मला तुम्हाला सगळ्यांना आपल्या देवाभाऊच्या समोर सांगायचंय, जोपर्यंत आपला देवाभाऊ आहे आपली योजना बंद होऊ शकत नाही, हे मला या ठिकाणी सांगायचंय. देवाभाऊ, लाडक्या बहिणीने तुम्ही आम्हाला फक्त आर्थिक सक्षम नाही केलं. आजकाल लाडक्या बहिणी फॉर्मात आहेत, आहेत ना ग? आधी नवऱ्याने शंभर रुपये दिले तर दिवसातून तीन वेळा हिशोब मागायचे. नाईक साहेब, काय केलं पैशाचं, काय केलं पैशाचं? आणि आम्ही आपल्या हिशोब देत राहायचो शंभर रुपयात काय काय केलं. आता रवी दादा महिन्याच्या शेवटी नवरा विचारतोय, काय खात्यात आहेत का ग तुझ्या? ही परिस्थिती बदलली देवा भाऊ. मी मागेही म्हंटल, आठ नऊ तारीख आली की आम्ही देवा भाऊच्या लाडक्या बहिणीचा मेसेज चेक करतो. तुला आला का ग, मला आला का ग? एवढंच नाही मैत्रिणींनो, पंधराशे रुपयात बंगला बांधला जात नाही. पण कधी माझी बहीण बँकेच्या शेजारी सुद्धा फरटत नव्हती. अरे कोण देईल आमच्या बँकेत खात्यामध्ये पैसे? झिरो बॅलन्सवर आमचे अकाउंट नाना. पण आता दर महिन्याला आमचा देवा भाऊ आमच्यासाठी त्या ठिकाणी ओवाळणी टाकतो. दर महिन्याला लाडक्या बहिणींना सक्षम करायचं काम देवा भाऊच्या माध्यमातून होतं. देवा भाऊ इतकंच नाही, आता नवरे पण जरा गुरगुरायला घाबरतात. जर जास्त गुरगुरायला लागले तर आम्ही सांगतो गुरगुरू नका, आमचा भाऊ कोण आहे माहिती आहे ना? अशी आज तुम्ही आम्हाला ताकद दिली आहे देवा भाऊ, आणि म्हणून तुमचे लाख लाख आभार आहेत. अरे फक्त आम्हीच नाही, आमच्या लेकींची पण काळजी त्यांच्या देवा मामाने घेतली आहे. आम्हाला वाटतं आमच्या मुली डॉक्टर झाल्या पाहिजे, इंजिनियर झाल्या पाहिजे, पण फी कुठून भरणार?
पण आता आमच्या त्यांच्या देवा मामाने, आपल्या देवा भाऊने आपल्या भाचींच्या उच्च शिक्षणाची सोय केली आणि उच्च शिक्षण मोफत दिलं. की तेजश्री करंजुले सारखी एक अतिशय हुशार तरुण अशी एक सुंदर आपला एक चेहरा, एक हुशार महिलेचा चेहरा हा अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आलाय, ज्याला तुमचे प्रश्न कळतात. या शहराला सुशासन देण्यासाठी त्या ठिकाणी तेजश्री आणि तिच्या बरोबरचे सगळे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कटिबद्ध आहेत. मला एवढंच सांगायचंय, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जनता जनार्दनाकडे मत मागताना बंदुकीच्या गोळीच्या जोरावर नाही, विकास आणि विश्वासाच्या जोरावर मागितलं पाहिजे. त्याच्या सोबत जनता उभी राहते. आणि म्हणून मला विश्वास आहे की या वीस तारखेला या वीस तारखेला रेकॉर्ड ब्रेक असं मतदान हे त्या ठिकाणी कमळ आणि भारतीय जनता पार्टीला होणार आहे. मी फार बोलणार नाही, देवा भाऊ आलेत, एवढंच जाताना सांगीन, देवा भाऊ, रवी दादा, एकवीस तारखेला घासून बिसून नाही, ठासून आम्ही येणार आहोत. अरे कोण म्हणतं येणार नाही? अरे कोण म्हणतं येणार नाही? जरा दोन हात वर करून जोरात भारत मातेचा जयकारा करूया. भारत माता की.